श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे हेल्दी, पौष्टिक आणि अतिशय शरीराला उपयुक्त असे कॅल्शियम, प्रोटीन, फायबरयुक्त असे हे एनर्जी बूस्टर लाडू बनवणार आहोत. म्हणजे ह्या लाडूमध्ये आपण कुठेही गूळ, साखर किंवा कुठलाही पाक वगैरे न करता, पाण्याचा वापर न करता असे हे एनर्जी बूस्टर लाडू आपण इथे बनवणार आहोत. म्हणजे ह्याच्यामध्ये जे आपण जिन्नस घेतलेला आहे ते अगदी आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. म्हणजेच आता थंडीचा सीझन चालू झालेला आहे आणि प्रत्येकाच्या हाडांचा किंवा असा मसलचा प्रॉब्लेम चालू झालेला असतो. म्हणजे बरेचसे वातविकार वगैरे डोकेवर काढत असतात आणि अशा वेळेस मग शरीराला थोडीशी गरमी देणारे, त्याचबरोबर शरीरामध्ये ताकद निर्माण करणारे, ऊर्जा निर्माण करणारे असे हे लाडू आपण आज बनवणार आहोत. आणि हे लाडू अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळे खाऊ शकतात. विशेषतः प्रत्येक लेडीजने हा लाडू एक रोज खाल्लाच पाहिजे, कारण पुरुषांपेक्षा श स्त्रियांच्या शरीराची झीज खूप होते आणि त्याच्यामुळे असा हा एक लाडू सकाळचा जर खाल्ला तर आपल्या शरीराला जेवढे लागणारे पौष्टिक तत्व आहेत ते सर्व ह्या लाडूमधून आपल्याला भेटणार आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये खूप अशी खनिज, मॅग्नेज वगैरे आहे, त्याच्यामुळे हे असा हा लाडू बनवून आपण ठेवला तर चार महिने तरी हा लाडू अगदी व्यवस्थित राहतो. त्याच्यामुळे असे हे एनर्जी बूस्टर लाडू आपण बनवून ठेवायचे आहेत आणि रोज एक लाडू आपल्याला खायचा आहे. म्हणजे म्हाताऱ्या वृद्ध लोकांसाठी तर हे खूपच चांगलं आहे. आणि हे लाडू जास्त मोठे न बनवता असे छोटे छोटेच बनवायचे आहेत, कारण ह्याच्यामध्ये आपण सर्व सीड्स वापरलेले आहेत, त्याच्यामुळे हे लाडू अगदी थोड्या प्रमाणात घ्यायचं आहे. बाहेरचे सप्लिमेंट वगैरे न घेता आपण जर असे हे एनर्जी लाडू सकाळचा जरी एक खाल्ला तर आपल्याला बाकीचा कुठलाही म्हणजे बाहेरचं सप्लिमेंट वगैरे घ्यायची काहीच गरज नाही आहे. बऱ्यापैकी शरीरातला वात कमी होतो, त्याचबरोबर हाडांची मजबूती होते, केस गळती, स्किनसाठी सुद्धा हे लाडू खूप छान आहेत. तर त्याच्याकरता आपण इथे मगजबी पन्नास ग्रॅम, काजू पन्नास ग्रॅम आणि मखाने आवडीप्रमाणे घ्यायचे आहेत. बाकीचे सीड सर्व आपण पन्नास पन्नास ग्रॅम घेतलेले आहे. जवस, तीळ, बदाम आणि चिया सीड घेतलेला आहे, पंपकिन सीड घेतले आहे म्हणजे लाल भोपळ्याच्या बिया. आणि हे जे जिन्नस आहे, जे आठ प्रकारचे आपण जे सर्व घेतलेलं आहे ते जेवढं आहे तेवढं मोजायचं, किती वजनी प्रमाण होते त्याच्या डबल आपण इथे काळा खजूर घ्यायचा आहे. तर काळा खजूर हा लाल खजूरपेक्षा खूप गुणकारी असतो, त्याच्यामुळे असं बी आणि देठाचा भाग काढून आपण त्याला व्यवस्थित असं घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये गूळ साखर न वापरता आपण इथं काळा खजूर वापरणार आहे, त्याच्यामुळे लाडू अजिबात खराब होत नाहीत. तर सुरुवातीला आपण जे सर्व बिया आहेत त्या सर्व भाजून घ्यायच्या आहेत. तर इथं आपण मगजबी आहे ते व्यवस्थित असं चटचट उडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस अगदी मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं फुललं की आपण ते काढून घेऊया आणि नंतर आपण त्याच्यामध्ये दुसऱ्या बिया पण भाजून घ्यायच्या आहेत. तर इथं आपण पंपकिन सीड आता भाजायला ठेवलेला आहे आणि सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. काजू आणि बदाम जर बा थोड्याशा तुपावर आपल्याला काजू बदाम परतून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान फुलतात. आणि आपण इथे थोडंसं हे घेतलेलं आहे. तर मखाने आपण इथे थोडेसे घेतलेले आहेत अर्धी वाटी. तर इथं तुम्ही पन्नास ग्रॅमच मखाने घ्या, म्हणजे मखाने हे खूप हेल्दी आहेत आणि त्याचबरोबर ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा मखाने खूप फायदेशीर ठरतात. म्हणजे भूक लागत नाही आणि पोट भरल्यासारखं होतं, त्याच्यामुळे मखाने जास्त प्रमाणात तुम्ही इथं घालू शकता. इथं आपण जवस पण आता चटचट फुलेपर्यंत आपण भाजून घेतलेलं आहे. आता तीळ घालायचे आहे. तिळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम आणि फायबर असतं. त्याचबरोबर आपल्याला जे आपण ह्याच्यामध्ये चिया सीड घेतलेलं आहे, तर चिया सीड हे उष्ण म्हणजे गुणाचं असतं, त्याच्यामुळे शरीराला उष्णता देतं. त्याचबरोबर ज्यांना हार्टचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी तर चिया सीड खूप चांगलं आहे. त्याच्यामुळे सकाळी जरी रात्री तुम्ही एक चमचा चिया सीड पाण्यात भिजवून सकाळी ते पाणी उपाशीपोटी घेतलं तर त्याचा पण आपल्या शरीरासाठी खूप छान फायदा होतो. चिया सीड इथं भाजून घ्यायचं आहे. ह्या लाडूत चिया सीड वापरलं तर तुम्हाला दिवसभर पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे. तर इथं मी अर्धी ते पाऊण वाटी मखाने घेतले आहे. तर मखाने असेच कोरडे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि अगदी कुरकुरीत होईपर्यंत लगेच ते भाजतात, त्याच्यामुळे अगदी कुरकुरीत होईपर्यंत मखाने आपल्याला इथं भाजून घ्यायचे आहेत. तर प्रत्येक जिन्नस जे आहे ते एवढं गुणकारी आणि आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. आता प्रत्येकाचं गुणधर्म सांगायला गेलं तर व्हिडिओ फारच मोठा होईल, त्याच्यामुळे मी इथं थोडक्यात माहिती देऊन इथं आपण लाडू बनवणार आहोत. तर आता बाकीचं आपलं साहित्य भाजून झालेलं आहे. आपण आता एक चमचा किंवा एक टेबलस्पून तूप घालून त्याच्यावरती आपण हे बदाम व्यवस्थित असे सॅलो फ्राय करायचे आहेत, म्हणजे छान असे फुलतील. प्रत्येक जिन्नस जर भाजून घेतलं तर अजिबात ते लाडू खराब होत नाहीत, शिवाय लाडू अतिशय खमंग होतो. आणि लाडू जर तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर तुम्ही इकडे खजुराचं प्रमाण जास्त वाढवू शकता. म्हणजे एक किलो खजूरमध्ये एवढं सर्व साहित्य पन्नास पन्नास ग्रॅम तुम्ही मिसळून ते तसेसुद्धा लाडू केले तर लहान मुलं पण अगदी आवडीनं खातील. जास्त गोड नको असेल तर जेवढं जिन्नस झालेलं आहे त्याच्या दुप्पट आपल्याला इथे खजूर घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीनं आपण इथे काजू पण छान असे सॅलो फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण खजूर पण छान असा बदाम आणि काजूप्रमाणे छान असा तुपावर परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो मऊ होईल. तर इथं खजुराचे मी दोनच भाग केलेले आहेत एका खजुराचे, कारण आपल्याला ह्याला नंतर मिक्सरवर फिरवायचंच आहे, त्याच्यामुळे खजूर जास्त बारीक नाही केला तरी चालेल. आणि आणखी तूप घालून आपण ह्याला व्यवस्थित खमंग असा परतून घ्यायचा आहे. तुम्ही खजुराचे लाडू जरी करत असाल तरी खजूर छान असा तुपावर भाजला की ते लाडू अगदी खमंग तयार होतात, त्याच्यामुळे खजूर इथं छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला.
आणि तीन ते चार मिनिट आपण खजूर इथं छान असा परतून घेतलेला आहे आणि नंतर आपण ह्याला काढून थंड करायचं आहे. बाकीचे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित काही तळायच्या वस्तू आहेत त्या तळून घेतल्या, भाजायच्या वस्तू आहेत त्या कोरड्या भाजूनही घेतलेल्या आहेत. मिश्रण सर्व व्यवस्थित असं एकसारखं करून घ्यायचं. आता व्यवस्थित थंड झाल्यानंतर ह्याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. तर असे हे एनर्जी बूस्टर लाडू बघू शकता, एवढे म्हणजे ताकद ह्या लाडूनी येते आणि मेन म्हणजे शरीराला ज्या ज्या गोष्टींची कमतरता आहे ती सर्व कमतरता ह्या लाडूमुळे भरून निघते. हाडं मजबूत होतात, त्याचबरोबर केसांचे प्रॉब्लेम बरे होतात, स्किनचे प्रॉब्लेम बरे होतात, बरेच अनगिनत असे ह्या लाडूचे फायदे आहेत. पण कमीत कमी हे लाडू तुम्ही दोन महिने तरी घ्यायला पाहिजेत, म्हणजे थंडीचा जेवढा सीझन आहे तेवढ्या सीझनमध्ये हे लाडू आपण खायचे आहेत. आता व्यवस्थित असे ह्याला आपण मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. अगदी बारीक पिठासारखी पण आपल्याला पावडर इथं करायची नाही आहे, थोडीशी जाडसर ठेवायची आहे, कारण ह्याच्यामध्ये आपण खजूर घालायचा आहे, परत आपल्याला थोडंसं हे मिश्रण फिरवावं लागणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं जाडसर असं ठेवायचं आहे. म्हणजे आपलं दाण्याचा कूट असतो त्याप्रमाणे आपण इथे बारीक केलेला आहे. आता थंड केलेला खजूर आपण दोन बॅचमध्ये मी ही पावडर बनवून घेतलेली आहे आणि आता थंड झालेला खजूर आपण ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जास्त गोड हवे असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये एक किलो खजूर घालायचा आहे. छान असं व्यवस्थित बिया वगैरे काढून, नाही तर बी एखादी जरी गेली तर आपलं मिक्सरचं भांडं खराब होऊ शकतं, त्याच्यामुळे बिया वगैरे व्यवस्थित काढून आपण इथे खजूर घेतलेला आहे. शक्यतो काळा खजूरच वापरायचा आहे, लाल खजूर हा थोडासा पाकामध्ये मुरवलेला असतो, त्याच्यामुळे काळा खजूर कधीही चांगला. आता आपण हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकून व्यवस्थित असं थोडंसं मिक्स होईल इतपतच फिरवायचं आहे, आपल्याला जास्त फिरवायचं नाही, म्हणजे खजूर आणि हे मिश्रण पावडरी जी बियांच्या आहेत त्या एकसारख्या म्हणजे एकजीव होऊन निघतील एवढंच आपल्याला फिरवायचं आहे. जर तुम्हाला वाटलं की मिश्रण कोरडं खूपच होत आहे तरच तुम्ही ह्याच्यामध्ये दोन तीन चमचे तूप घालायचं आहे आणि लाडू वळायचे आहेत. तर चवीला अतिशय छान असे लाडू तयार होतात.
आणि दोन तीन बॅचमध्ये मी हे मिश्रण व्यवस्थित असं एकसारखं करून घेतलेलं आहे. आणि बघू शकता बऱ्यापैकी ओलसर मिश्रण आहे, म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये तूप वगैरे आता घालायची गरज नाही आहे. पण तुमचं मिश्रण कोरडं झालं तरच तुम्ही ह्याच्यामध्ये तूप घालायचं आहे. आता ह्याला व्यवस्थित असं एकसारखं करून घ्यायचं आहे आणि ह्याचे छोटे छोटे आपण लाडू वळायचे आहेत. तर हे लाडू जर तुम्ही रोज एक खाल्ला तर वजन कमी करण्यासाठी सुद्धा हे लाडू खूप उपयुक्त आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये आपण साखर गूळ कुठेही वापरलेला नाही आहे, त्याच्यामुळे हे लाडू वजनसुद्धा कमी करण्यासाठी खूप छान आहेत. हे लाडू खाल्ला तर तुम्हाला ना भूक कमी लागते आणि आपल्याला शरीर आपलं हायड्रेट ठेवण्यासाठी पाणी मात्र आपल्याला भरपूर प्यायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये सर्व बियाच आहेत, त्याच्यामुळे आपल्याला पाणी जास्त प्यायचं आहे. आणि आता आपण बघूया लाडू वळतोय का, तर अगदी सहज छान असा लाडू वळतोय. तर अशा पद्धतीने आणि अगदी छोटे लिंबापेक्षाही छोटे छोटे आपल्याला इथे लाडू वळायचे आहेत, कारण बिया असल्यामुळे ना हे लाडू खूप गरम आहेत, त्याच्यामुळे आपल्याला अगदी छोटे छोटे म्हणजे एक लाडू खाल्ला तर पुरेसा होईल एवढे लाडू आपल्याला छोटे छोटे वळायचे आहेत. आणि कधीही बाहेरचं सप्लिमेंट घेण्यापेक्षा अतिशय महाग असतात आणि कोणाला ते सूट होतात, कोणाला सूट होत नाहीत, त्याच्यामुळे असे हे घरी एनर्जी बूस्टर लाडू जर केले तर कधीही फायदेशीर ठरतात. आता अशा प्रकारे आपण सर्व लाडू वळून घेऊया. आणि अशा पद्धतीने आपण आता पटपट सर्व लाडू वळून घेऊया. बऱ्याच वेळा आपल्या घरात बऱ्यापैकी ड्रायफ्रूट वगैरे असतं, पण ते रोजच्या रोज घेऊन खाणं आपल्याला होत नाही आहे. ह्याच्यामध्ये मी काजू आणि बदाम घातलेला आहे. याच्यामध्ये आणखी तुम्ही पिस्ता घालू शकता किंवा अक्रोड घालू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट घालू शकता आणि छान असे लाडू बनवू शकता. पण बाकीचे जे सीड्स आहेत ते सर्व आपल्याला ह्याच्यामध्ये घ्यायचेच आहेत. तर सर्व जे आपल्या शरीरासाठी उपयुक्त असणारे घटक थंडीमध्ये जे आपल्या शरीरासाठी लागतात, ऊर्जा देणारे, ते सर्व घटक आपण ह्याच्यामध्ये घेतलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही फक्त ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट वाढवू शकता. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्याच्यामध्ये पन्नास ग्रॅम डिंक पण घालू शकता, पण काही गरज नाही आहे. अगदी ह्या लाडूमध्ये बहु भरपूर असे पौष्टिक आपण घटक घातलेले आहेत, त्याच्यामुळे आता आपण हे पटापट असे लाडू वळून घेऊया. तर अशा पद्धतीनं तुम्ही पण हे लाडू नक्की करून खा आणि ह्या थंडीमध्ये आपण हे असे हे लाडू बनवून ठेवायचे आहेत, सर्वांना खायला द्यायचे आहेत. व्हिडिओ कसा वाटला लाईक आणि सबस्क्राईब.